हॅलो फ्रेंड्स, आज आपण भेटतोय आखाड पार्टीच्या नियोजनासाठी. आमचे लाड पुरवायला आमचे बाप्पू या ठिकाणी आम्हाला घेऊन आले आहे. चला तर मग मी ट्राय करून तुम्हाला सांगतेच. आमच्या घरापासून जवळ म्हणून आम्ही वाकडच्या लाड रेस्टॉरंटला आलो आहोत. संध्याकाळी 7 वाजताच आम्ही इथे पोचलो, पण भरपूर गर्दी आहे. मला तर रस्सा भुरका मारून ओढायला आवडतो. तुम्हाला कसा आवडतो? डिशमधला सगळा रस्सा संपल्याशिवाय डिश खाली ठेवावीशीच वाटत नाही. आणि क्या बात, एक नंबर झणझणीत रस्सा होता. मला तर तिखट खायला जाम आवडतं. कोणाकोणाला तिखट खायला आवडतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आहा, आणि चुरलेली गरम गरम रस्सा भाकरी. काय मग तोंडाला पाणी सुटतंय ना? मला तर गावाकडच्या जत्रेचीच आठवण येते. सगळ्या डिश एक्सप्लोअर करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला घास तुमच्यासाठी. माझ्या आवडता भात सुद्धा आला, प्युअर इंद्रायणी राईस. तुम्हाला इंद्रायणी राईस नसेल आवडत तर तुम्ही जिरा राईस सुद्धा मागवू शकता. आणि याच्यावर एकदम गरम गरम रस्सा. आहा, व्हेजवाल्यांनी नाराज व्हायची गरज नाहीये, इथे व्हेज थाळी पण आहे. झणझणीत पदार्थ खाऊन आता जरा आपण आपल्या पोटाला विश्रांती देऊया, म्हणून आपण खाणार आहोत अळणी भात. माझ्या खरं तर बापूंसाठी मागवला होता, पण मी सोडणार थोडी होते. त्यांनी ते ओळखलं आणि मला लगेच पहिला घास खायला दिला. पण पहिला घास एवढा गरम होता ना, आई ग, जीभच भाजली. मी नाही, इथले सगळेच खाण्यामध्ये दंग होऊन गेले. खऱ्या अर्थानं इथली मटण थाळी लाडाचीच आहे. लाडाने बनवलेली आणि लाडाने खाणारे सुद्धा आहेत. जशी गप्पा मारता मारता माझी थाळी संपली सुद्धा. मला तरी थाळी जाम आवडली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही फॅमिलीसोबत येणार असाल, एकटे येणार असाल, मित्रांसोबत येणार असाल तर लगेच निघा. तुमच्यासाठी शोधली आहे एकदम उत्तम जागा. वाकड, भोसरी आणि कोथरूड येथेही यांची ब्रांच सुरू झाली आहे.